हे असे ब्लाउजेस आहेत जे तुम्ही कोणत्या पण साडीवर घालू शकता.
वाव. हम्म, हम्म,
कॉन्ट्रास्टमध्ये, सेम कलरमध्ये, मल्टी कलर्स आहे.
हम्म,
कोणत्याही साडीवर जातो. सिल्क असू दे, कोणती प्लेन साडी असू दे, काटापदर, पैठणीज वगैरे त्याच्यावर.
हम्म. काटापदराची असू देत की. वाव, हा किती सुंदर आहे.
या सेम फॅब्रिकमध्ये आमच्याकडे 13 डिझाईन्स अवेलेबल आहे.
या सेम फॅब्रिकमध्ये किती सुंदर आहे.
Yes
पण हीच डिझाईन एवढी छान आहे ना, जर तुम्हाला थोडंसं बोल्ड लुक करायचं असेल तर तुमच्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे.
yes
किती सुंदर blouse आहे, आपण बघू शकतो हा, आणि खूप असा भरीव असा आहे. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि मी आज विलेपार्ले ईस्टला आलेली आहे आणि विलेपार्ले ईस्टला आल्यावर मला एक सुंदर असं नेकबुक नावाचं दुकान दिसलेलं आहे, जिथे खूप सुंदर असे designer blouses मिळतात. खूप सुंदर कलेक्शन त्यांच्याकडे. लग्नाचा सीझन सुरू आहे म्हटल्यावर तुम्हाला हे सगळं कलेक्शन दाखवायलाच पाहिजे, म्हणून आज मी तुम्हाला हेच ब्लाऊजचं कलेक्शन एक्सप्लोर करणार आहे. पण जर तुम्हाला नेकबुक या शॉपमध्ये व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे विलेपार्ले ईस्टला, राम मंदिर रोडला तुम्हाला यायचं आहे. माझ्या जवळच राम मंदिर आहे, इथे माझ्या जवळच राम मंदिर आहे आणि अगदीच नेकबुक या शॉपच्या बाजूला म्हणजे माझ्या लेफ्ट हँड साईडला डीबी फर्निचर नावाचं दुकान आहे, जिथे मी मागे व्हिडिओ केला होता. आणि या दुकानात व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला विलेपार्ले ईस्टला यायचं आहे. आपण आतमध्ये जाऊयात, त्यांचं सुंदर कलेक्शन बघूयात, चला. तर आता मी नेकबुक या ब्लाऊजच्या स्टुडिओमध्ये आलेली आहे आणि मला खूप सुंदर सुंदर ब्लाउजेस दिसत आहेत. या शॉपमध्ये वैभवी आहे, जी मला या सगळ्या शॉपबद्दलच्या ब्लाऊजबद्दलची सगळी डिटेल्स सांगणार आहे. खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये.
yes
आणि खूप सुंदर व्हरायटीचे तुझ्याकडे blouse मला दिसत आहेत. काय काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे आणि काय काय सुंदर सुंदर blouse आहे, सगळं कलेक्शन मला दाखव.
okay.
आणि लग्नाचा सीझन आता आलेला आहे आणि खूप सुंदर blouse नवरींसाठीचे सुद्धा तुमच्याकडे मिळतात. अजून बऱ्याच गोष्टी मिळतात, त्या सगळ्या गोष्टी सांग. पण तुम्हाला जर एका तासात blouse शिवून हवा असेल, 1 ते 2 तासात, राईट?
Yes, urgent to urgent.
जर तुम्हाला blouse अर्जंटमध्ये हवा असेल तर तुम्हाला तोही इकडे 1-2 तासात blouse शिवून दिला जातो. म्हणजे नवरीची चिंता आता मिटलेली आहे, पण त्याचबरोबर सायडर्सची सुद्धा चिंता मिटलेली आहे, कारण की तुम्हाला इथे लवकरात लवकर blouse शिवून दिला जातो. आपण सुरुवातीचं कलेक्शन बघूयात आणि काय काय आहे ते सगळं मला दाखव.
Yes. हे असे ब्लाउजेस आहेत जे तुम्ही कोणत्या पण साडीवर घालू शकता.
वाव. हम्म, हम्म,
कॉन्ट्रास्टमध्ये, सेम कलरमध्ये, मल्टी कलर्स आहे.
हम्म,
कोणत्याही साडीवर जातो. सिल्क असू दे, कोणती प्लेन साडी असू दे, काटापदर, पैठणीज वगैरे त्याच्यावर येणार.
हम्म. काटापदराची असू देत की. हम्म. काय प्राइस रेंज आहे याची?
हे 9000चं आहे.
ओ, 9000.
प्युअर बनारसी सिल्क आहे हे. येस,
वाव, पण खरंच क्वालिटी आहे.
सब्यसाची कटमध्ये. येस,
9000चा जरी असला तरी त्याला क्वालिटी आहे.
तुम्ही बघू शकता त्याचे कुठेच तुम्हाला थ्रेड या फिर कप्स असे शो नाही होणार.
हम्म,
प्रॉपर फिनिशिंग असते, पायपिंग असते.
हम्म,
मार्जिन्स आहेत 2-2 इंचेसचे दोन्ही साईडने.
हम्म.
येस. आणि कपडा खूप छान आहे.
प्युअर बनारसी सिल्क आहे.
म्हणजे येस, आणि मस्त हातात घेतल्यावर कळतो की एवढा महाग असायलाच पाहिजे हा blouse, असं हातात घेतल्यावरच कळतो. चालेल, आपण नेक्स्ट बघूया.
ते आमचा हा स्टार्टिंग रेंज आहे 2500, ज्याच्यामध्ये स्पेगेटीज येतात.
वाव.
कोणत्याही साडीवर प्लेन असू दे, मल्टी कलर्स असू दे, कॉटन, बनारसी, कोणतीही साडी असू दे, त्याच्यावर जातो हा blouse.
आणि फिनिशिंग किती सुंदर आहे, आतमधून सुद्धा अजिबात टोचणारा कपडा वगैरे काहीच नाही आणि छान असं कम्फर्टेबल.
येस, अजिबात नाही. कम्फर्टेबल, तुम्ही किती पण तास घालून राहू शकतो दिवसभर उन्हामध्ये कधी पण.
खूप सुंदर आहे, मस्त. अजून काय काय तुझ्याकडे?
Then हँडवर्कमध्ये पण मी तुम्हाला ऑप्शन, पूर्ण हँडवर्क आहे, रॉ सिल्क आहे, प्युअर रॉ सिल्कवर धूपछाव रंग आहे हा.
सुंदर आहे. आणि कपडा खूप मस्त आहे आतमधून सुद्धा. खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन किती असतात आणि साईज?
कलर्स खूप सारे आहेत आमच्याकडे. जो कलर नसेल ना तुमच्या इथे रेडी नसेल तर कस्टमाइज पण करून देतो आम्ही.
ओके. आणि साईज?
जो कलर पाहिजे तो.
साईज?
सायझेस 32 पासून 40पर्यंत अवेलेबल आहेत. Then plus size असेल ते पण कस्टमाइज करून देतो.
ओके. आणि एकदम स्मॉल साईजमध्ये कोणता आहे तुझ्याकडे?
Yes, 30, 32 हे small size
32. Okay. Yes. आणि त्यात पण जर कोणी अजून बारीक असेल तर त्यासाठी तुम्ही कस्टमाइज करून.
कस्टमाइज करून देतो.
वा. तर अजून हे पण दाखव मला, पर्पलच्या बाजूचा. हा.
इक्कतमध्ये पण हँडवर्क आहे पूर्ण.
वाव, खूप सुंदर आहे. चैन आहे त्याला मागून.
हो, बॅक झिप आहे, कम्फर्टेबल आहे.
आणि ह्या सगळ्या याची काय किंमत आहे?
हे 13,500. पूर्ण हँडवर्क आहे, रॉ सिल्क आहे,
आणि हँडवर्क सुद्धा ना त्यांचं किती छान आहे, म्हणजे टोचणारं नाहीये.
असं सॉफ्ट एकदम. येस,
म्हणजे बाकीचे आपण शिवून घेतो बाहेरून, येस, लागणार नाही.
इरिटेट नाही होणार कुठेच, असं टोचणार नाही ते.
पण हाताला खूप तो त्रास होतो आणि हाताला त्यांनी मस्त असं अस्तर लावून दिलंय, त्याच्यामुळे तुम्हाला त्रास नाही होणार आहे, टोचणारे ब्लाउजेस नाही आहेत.
येस,
हे पॅटर्न खूप सुंदर आहेत. हे सगळे तुमच्याकडचे आहेत ना की कस्टमाइज केलेले?
पूर्ण हँड. येस, आम्ही कस्टमाइज करतो हे सगळं स्वतःच केलेले, डिझाईन केलेले पूर्ण.
ओके, तुम्ही स्वतः कस्टमाइज केले. हे वर स्लीवलेस आहेत का?
हे सगळे स्लीवलेस ऑप्शन आहेत, sleeveless, with sleeves, elbow sleeves, 3/4, कोणताही पॅटर्न असू दे, सगळे अवेलेबल आहेत.
आपण स्लीवलेसमध्ये जाऊयात आता थोडं.
सेम बनारसी सिल्कमध्ये.
किती सुंदर आहे, छान आहेत. म्हणजे आता आपण अजून मला थोडं थोडं व्हरायटी तुझ्याकडची दाखवत जा.
येस, Common green, कोणत्याही साडीवर घालण्यासाठी असं
common green, हा म्हणजे आपल्याला हो, पिवळ्या रंगाच्या साडीवर वगैरे हे उठून दिसतात.
उठून दिसतात मेन.
लाल पिवळ्या रंगाचं कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं.
येस,
आपण थोडंसं इकडे पार्टीवेअरमध्ये पण बघू शकतो की किती सुंदर पार्टीवेअर सुद्धा blouse त्यांच्याकडे आहेत. मला हा खूप आवडला blouse, खूप सुंदर.
पूर्ण थ्रेड वर्क आहे.
मस्त blouse आहे हा. आणि एवढा पार्टीवेअर सुंदर blouse.
अजून पार्टी वेअरमध्ये पण मी दाखवते तुम्हाला.
जर तुम्हाला असे पार्टीवेअर हवे असेल blouse तर ते सुद्धा आहेत, किंवा सिम्पल जर हवे असतील, किंवा तुम्हाला महाराष्ट्रीयन लुक करण्यासाठी हवं असेल, साऊथ इंडियन लुक करण्यासाठी हवं असेल, गुजराती लुक करण्यासाठी हवा असेल, तर सगळे blouse तुम्हाला इथे सुंदर मिळतात. हे पार्टीवेअरसाठीच आहेत ना?
येस, Common black and gold.
Wow Wow, हा किती सुंदर आहे.
या सेम फॅब्रिकमध्ये आमच्याकडे 13 डिझाईन्स अवेलेबल आहेत.
ह्या सेम फॅब्रिकमध्ये किती सुंदर आहे.
Yes.
पण हीच डिझाईन एवढी छान आहे ना, जर तुम्हाला थोडंसं बोल्ड लुक करायचं असेल तर तुमच्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे.
Yes.
त्याचबरोबर तुम्हाला हा एक ब्लॅक पण खूप सुंदर आहे. म्हणजे ज्या तुम्ही असं रेड कलरची प्लेन साडी असेल, प्लेन कुठच्याही साडीवर हा किंवा फॅन्सी साडीवर तुम्हाला हे खूप सुंदर blouse वाटतात.
Yes, plain fancy साडीजवर तुम्ही.
त्याचबरोबर आपण इथे बघितलं तर लॉंग स्लीव्समध्ये पण खूप सुंदर blouse आहेत. नवरीचे खूप सुंदर कलेक्शन त्यांच्याकडे.
Yes.
नवरीचं काय काय कलेक्शन आहे मला दाखव. हे सगळे नवरी कलेक्शन आहे का?
Yes.
तुम्ही दुल्हन असाल, नवरी असाल आणि तुम्हाला जर असं काही हेवी वर्क केलेला blouse हवा असेल तर किती हेवी आहे हे वर्क केलेलं, तर खूप सुंदर असे हेवी ब्लाउजेस हवे असेल तर ते सुद्धा तुम्हाला या दुकानात मिळतात. सगळे म्हणजे साखरपुड्यापासूनचं जे फंक्शन असतं ना, जसं की संगीत झालं, साखरपुडा झाला, लग्न झालं, रिसेप्शन झालं, या सगळ्या लुकसाठी लागणारे तुम्हाला सगळे ब्लाउजेस एकाच दुकानात मिळून जाणार आहेत. हे सगळे नवरीचं कलेक्शन आहे का?
Yes, bridal collection.
wow, हे सगळं ब्रायडल कलेक्शन आहे. आणि हा पण किती पिवळी साडी असते, मराठी लग्न असेल तर पिवळा वस्त्र हे खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि त्यामुळेच पिवळ्या रंगाची साडी नवरीने नेसावी अशी आपली परंपरा आहे.
Main हां, मराठी.
आणि त्याचवर जर तुम्हाला असे छान पिवळ्या रंगाचे ब्लाउजेस हवे असेल ना तर खूप सुंदर पद्धतीचे हे असे blouse आहेत. आणि इथे घागरा पण मिळतात.
येस, प्लेन स्कर्ट्स आहेत. मेन ब्लाउजेसच आहे.
वाव, जसं काही पार्टीवेअर हवं असेल ना तर पार्टीवेअर सुद्धा खूप
सेम प्लेन स्कर्ट. हळदीसाठी वगैरे स्कर्ट्सच्या वरती तुम्ही घालू शकता, प्रिंटेड स्कर्ट्सवर. त्यात पण खूप सारे कलर्स आहेत.
येस,
डायबल फॅब्रिक आहे, कोणता पण कलर भेटेल.
ते सगळं लेफ्ट हँड साईडला लावलेले आहेत का हे? आणि हे पण blouse आहेत का?
येस, सगळे ब्लाउजेसच आहेत ते पण.
ओके, मी एक घेते इकडचा.
येस.
हा पण एक किती सुंदर blouse आहे.
प्लेन ब्लॅक साडीसोबत.
येस, किती सुंदर blouse आहे आपण बघू शकतो हा. आणि खूप असा भरीव असा आहे, म्हणजे तुमच्या प्लेन साडीवर असे भरीव blouse.
येस, प्लेन पेस्टल साडीज असू दे, नाही तर कोणती पण.
आता हाच आपण रेड कॉम्बिनेशनवर किती सुंदर वाटतंय बघू शकतो. आणि इथे सगळे स्कर्ट आहेत आणि इथे ब्लाउजेस सुद्धा आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे. मला यांचं कलेक्शन पर्सनली खूप आवडलेलं आहे. मस्त कलेक्शन आहे, नवरीसाठी परफेक्ट आहे. तुम्ही सायडर्स असाल, सायडर्ससाठी पण खूप सुंदर असं कलेक्शन आहे. याचबरोबर त्यांच्याकडे असं सुंदर गोल्डन blouse सुद्धा आहे. हेवी आहे पण सुंदर आहे. तुम्हाला पार्टीवेअर लुकसाठी खूप सुंदर असं कलेक्शन इथे मिळणार आहे. नवरीसाठी खूप सुंदर कलेक्शन आहे. पार्टीवेअरसाठी तुम्ही जर लग्नात सायडर्स असाल तर तुमच्यासाठी सुद्धा इकडचं ब्लाऊजचं कलेक्शन परफेक्ट आहे, खूप सुंदर आहे. नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि खरेदी पण नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.